सई काय करते सई? बघा कोकरू छकुली दीदीने कसं घेतलंय.
आमचं पार्सल आहे हे नवीन पिझ्झा पार्सल.
तुम्हाला पाहिजे का हा पिझ्झा? बाय बाय बाय. कशाला बॅग लागत ती? का छकुली ते नाही का लहान मुलांना धरत, हीच बरी.
आई तिकडे फुगे, तिकडे फुगे बघ.
बाय. हा जा, ये लवकर जेवायला. अरे बाळा, अयो दाखव, पहिलाच दात आहे बरं का ऋतूचा, आता पहिलाच दात पडला आणि आतून दात येतोय अहो.
तो परत येणार आपण दुसरा.
आता हा दात आहे ना आम्ही एका डब्यात घालून ठेवणार ऋतूच्या उशाशी आणि विष मागायची पूर्ण होती ना.
होईल ना, मागा ना विश.
हा? बरं का ऋतू, आपण तसंच करू. दुखतोय का? ई कर रे बघू आपण कसा नवीन लुक दिसतोय ऋतूचा. अयो, कसं दिसतंय का लेकरू. हा, गुळणा कर, गुळणा कर, गुळणा कर. हा, गुळगुळ करायचं आणि पाणी ओतून द्यायचं. तिकडे.
तर इथं संध्याकाळची वेळ झाली होती झाडून घ्यायची. 5 वाजता मी झाडून घेत असते. तर सईच चाललं होतं की नाही आई मीच झाडून घेणार, आई मीच झाडून घेणार. त्यामुळं मग तिचं चाललं होतं, तर झाडते इथं. आणि तसं पण आपण नाही का लहानपणी असंच असतो की मला काम करू दे, जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा सगळ्यांना नकोच वाटतं. त्या घरात असं एवढा असा कचरा जास्त पण नव्हता, पण तिनेच केलेला होता. आणि इकडे एका साईडला माझी सिरियल पण चालू होती, रिश्ता क्या कहलाता है, मी ते पण पाहते. ती म्हणशान ही काय सारखी ही सिरियल पाहते की काय, पण मला तीच आवडती. त्यात काय असं लई प्लॅनिंग वगैरे काय असं नसते, कोणाची दुश्मनी वगैरे असं काही नाही. एकदम छान फॅमिली, छान असं फॅमिलीमधलंच दाखवलेली सिरियल आहे. आणि सई झाडते तर बघा ना एकदम असं मोठ्या माणसासारखं ना, अशी नंतर तुम्ही बघशाल असं बघा हात वगैरे ठेवून बघा, ती ना बरोबर ऑब्झर्व करते मी कसं झाडते वगैरे ना, तर त्यानुसार बरोबर करते. आणि आता ते बॉल वगैरे आहेत ना ते सुद्धा साईडला करते, कारण आपण नाही का झाडायचं असल्यावरती काही गोष्टी जर मध्ये असेल तर साईडला घेतो आणि मग झाडतो असं. तर सेम तसं करत होती. आणि तिने माझा अर्धा तास घालवला. तिला मी म्हणत होते अगं मी करते मी करते, मी जर म्हटलं ना अगं मला करू दे इथं कचरा आहे, तर ऐकतच नव्हती. आणि ऋतू आतमध्ये झोपला होता, त्याचं इंजेक्शन अजून पण दुखतंय, पण निम्मा फरक पडलाय, तर त्याला झोपायचं होतं. तर मग मी त्याला असं हात धरूनच हे करत होते आणि त्याचा पाय दुखतोय, त्याला म्हटलं जरा वेळ आपण आहे ना बाहेर जाऊया चालायला. आणि घरात पण तो तसा आज चालत होता, रात्री जास्त त्रास झाला, पण आता 50% तरी फरक पडलेला आहे. पण तरी हात वगैरे द्यायला लागतोय, असं म्हणजे स्वतःहून थोडं थोडंसं चालायला लागलेलं आहे. तर मग आता ना ग्राउंडवर मुलं खेळतात आहे, तर त्याला मी आता थोड्या वेळाने माझं आवरलं का घेऊन जाणार आहे बाहेर.
नमस्कार.
हा नमस्कार, हाय हॅलो.
किती वाजले? हा, तर आले मी बाहेर. हा,
ओमकार 72 साऊंड.
काही पण काय काय. हा हा ना, सॉंग.
साऊंड.
हा, तर इथं ना आम्ही एक रील केली आताच, तर इन्स्टाला जाऊन नक्की बघा, Smita Hande 23.
बघा आमचा रुदू.
हा, तर
स्वर्गात आकाश गंगा.
रील केली, त्याला पण आम्ही 10 वेळा प्रॅक्टिस केली असेल, पण हीच जरा रील लवकर झाली असं, नाही तर बाकीच्या रीलला आम्हाला लई टाइम लागत होता.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा.
अरे हळू ना जरा. बर, पहिलं यांचा आवाज ऐकायला लागतोय.
माग बघ एक माग.
हा, सईने डान्स केला ना, कसा डान्स केला? आणि ऋतूचा पाय दुखतोय.
स्वर्गात आकाश ओमकार ओमकार
डॅश. तर संध्याकाळचं छान वाटतं असं जरा बाहेर येऊन बसायला.
स्वर्गात आकाश गंगा.
तर हा, असं नाही म्हणायचं.
ही तर फार चेडी.
ऋतूचा पाय दुखतोय
सॉरी सॉरी, माफ करा, माफ करा.
असा असा, पण
ही आमची ही आमची चप्पल.
तर त्याला सांगितलंय, तर त्याला म्हटलं जरा चालत जा, कारण शिरा पूर्ण हे झाल्यात ना. हा, हे बघा सईचं. तर आज कसं शनिवारी मुलं लवकर आलं, त्याच्यामुळे चाललंय त्यांचं खेळायचं काम. हे लाव पुचुक पुचुक. बरं बरं, लावू आपण हा तिथं. दादा हळूहळू चाला. तर पा, ऋतूचा दात पडलाय दुपारी, पहिलाच दात आहे बरं का. आकर आणि आतून येतोय पण दुसरा, आतून यायला पण लागलाय दुसरा. हा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. ए ए, दे दे. ऋतू हळूहळू चाल बर का, चल आणि सरळ चाल. काय गप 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 गप.
तिथं एवढी करतोय तो पार.
तर हा वडी घे. काय सॉस. आज बरेच दिवसांनी, अरे हळूहळू हळू चाल. आज संध्याकाळचं जेवण करते. काल पण केलं तर दूध आणि भात, तुम्हाला म्हटलं मी खाला. आणि आता बाहेरून आले आणि त्या दिवशी बघा वड्या केल्या होत्या ना, तर त्यातला एक रोल तसाच होता. आणि दुपारी मसाले भात केला होता. आता यांना भाकर ते केले आणि म्हटलं चला आता जेवण करून घ्या, 8 वाजले ते. तर वरच बसली कारण अजून ऋतूला बरंच नाही बघा, झोपलाय. आणि याच्यावरच बेडशीट धुतलंय, ते टाकायचंच राहिले, अजून वाळलेलं आहे. आणि त्याला ना एवढं बसता येत नाही, मग आता वरच हळूहळू. आणि ही सई ना सारखी त्याच्यापाशी जाते.
तर मग त्याला म्हटलं चला आता आपण दोघं पण वरच बसू. मी काय एवढंच प्लेट आहे. हळूहळू. हा दुखतंय ना? हळूहळू हळू मांडी घाला, हळूहळू हळूहळू. त्याला ना खूपच त्रास होतोय खरं. हा हा घे घे. आणि ही सई तर त्याच्या डबल त्रास देते. धर धर. बघा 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 सईचं कसं चाललंय. हा देते देते देते. तर चला आता आहे ना पहिले यांच्या बघत आहे. आणि याला बघा नीट मांडी घालता येत नाही अजून, पण मग म्हटलं खा असंच पण काय. तर चला आता आम्ही घेतो जेवण, या तुम्ही पण जेवायला. सईक बघते मी जरा काय चाललंय तिचं. बघा पतंग से माग घे माग घे, संक्रांत झाल्यावर पतंग आलाय. ऋतूचा बघू.
बघ दुसरा पण
से पाहू तुझा पतंग, सगळ्यांना दाखव ना पतंग तुझा. माग सरक माग सरक माग सरक जरा. कोण आहे त्याच्यावरती? मिकी माऊस आहे का? से घे ना बाळा, खाली का टाकला? पतंग आल्यावर तुझा पाय दुखायचा राहिलाय काय? नाही रे बाळा. हा कसं आहे, आवडला ना? बाबा आताच घेऊन आले ना. असं हळूहळू हळूहळू हळूहळू. हा सईच आहे ना? मिकी माऊसचा आहे तो. तुझा हा असा आहे, तुझा मोठा आहे रे. हा छान आहे डिझाईन त्याच्यावर पण मस्त आहे. तर ऋतूचं जेवण आम्ही आत्ताच जेवलो. यांनी दोन पतंग आणले सईचं 2-3 दिवस झाले चाललंय. ऋतूचं पण चाललं होतं का नाही ऋतू? तुला येतो का पण उडवता? उडवता तर येत नाही, पण दरवर्षी असतात पतंग ऋतू घेऊन पळतो हातात. अगो हा नेमकी पाय दुखायला लागल्यावर आणला. पण जाऊ दे, संक्रांत पण झाली, पण तुमची हाऊस होईल ना तेवढी. चल हात धुवून घे आता. चला ऋतूचं झालंय जेवण. मी पण खाल्ल्या वड्या जरा छान झालं त्या ना ऋतू. तर चल घे हात धुवून चला. <laughs> तुला नाही बाळा मी म्हणत, तुला नाही म्हणत कोणी पुष्पराज. ए ते दात पडलाय त्याला हात नको लावू नुसता.
अरे.
हा बघ बघ, छकुली दीदी पुष्पराज सारखी चाल. हा छकुली दीदीला, छकुली दीदी कसं चालत आहेत ग पुष्पराज? सुनसान आहे बघ ना, 9:30 वाजले तरी गल्लीत फार सुनसान झाली. इकडं सुनसान.
तर इथं मी बाहेर आले होते आणि मग आता आवरले सगळं, एक दोन चक्र मारले, हे पण मुलांना घेऊन आले होते. तर छोटासाच व्हिडिओ आजचा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. आणि मी आत्ता ना तुम्हाला बाय बाय म्हणते ना, तर बघा पुढं अचानक लाईट जाते रस्त्यावरची, पूर्ण अंधार अंधार.